इस्रोच्या शास्त्रज्ञांनी संवाद साधल्यानंतर इस्रोचे अध्यक्ष के सिवान मोदींना सोडायला बाहेरपर्यंत आले. तेव्हा निरोप घेताना सिवान यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी मोदींना मिठी मारली. मोदींनीही त्यांच्या पाठीवर हात ठेवला. आपण बघतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोनशिलेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी मुंबईमध्ये पार पडतोय. मेट्रो 10, 11 आणि 12 या मेट्रो मार्गांचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे.
आपके यहाँ पर भूमि पूजन हुआ था पहले मेट्रो का, तो जिस मेट्रो का भूमि पूजन हुआ कोच भी आ गई है,
यावेळेला नवनियुक्त राज्यपाल कोश्यारी सुद्धा उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत मुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा उपस्थित आहेत.
तो उसी का जो है आज आप
हजारो कामांचा भूमिपूजन सोहळा पंतप्रधानांच्या हस्ते मुंबईमध्ये पार पडतोय
फिर BEML में मेक इन इंडिया पॉलिसी.
आणि यावेळेला 32 मजली मेट्रो भवनचं सुद्धा उद्घाटन, जे भूमिपूजन आहे त्या भूमिपूजनाचा सोहळा पंतप्रधानांच्या हस्ते होतोय. हा नवीन कोच आहे मेट्रोचा, या कोचचं सुद्धा उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते केलं जात आहे. मेक इन इंडिया अंतर्गत या कोचची निर्मिती करण्यात आलेली आहे. विक्रमी अशा 75 दिवसांमध्ये या कोचची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा maharashtraमध्ये ज्या नवीन मेट्रो मार्ग सुरू होणार आहेत या मेट्रो मार्गांसाठी अशा प्रकारचे 500 कोच जे आहेत ते maharashtra सरकारनं मागवलेले आहेत आणि त्यापैकीच हा एक कोच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. त्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं आहे. मेक इन इंडिया अंतर्गत या कोचची निर्मिती झालेली आहे. हे मेट्रो मार्ग सुरू झाल्यानंतर मुंबई लोकलवर असलेला जो प्रवाशांचा प्रवासी वाहतुकीचा ताण आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर कमी होईल. मुंबईकरांच्या दळणवळणामध्ये खूप सोयीचं मुंबईकरांसाठी मुंबईतला प्रवास होईल आणि त्यामुळे हे मेट्रो मार्ग जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. मेट्रो 10, 11 आणि 12 या 3 मेट्रो मार्गांचं भूमिपूजन पंतप्रधानांनी केलेलं आहे आणि कोच जो आहे नवीन मेट्रोचा त्याचं सुद्धा उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा पहिला कोच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि अशाच पद्धतीनं बाकीचे कोच सुद्धा मेट्रोचे असणार आहेत. हे कोच जे आहेत ते मेक इन इंडियाच्या अंतर्गत तयार करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे 500 कोच पुढच्या काही दिवसांमध्ये मुंबईमध्ये दाखल होतील.
ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी आसन रिकामी करा.
गाडी आणि स्थानक परिसरात थुंकू नका. हा एक दंडनीय अपराध आहे. गाडी आणि स्थानक स्वच्छ ठेवण्यामध्ये आम्हाला
तीन मेट्रो प्रकल्पांचं भूमिपूजन आहे ते होत आहे, झालेलं आहे.
कचरा कचरा पेटीतच टाका.
मेट्रो 10, मेट्रो 11 आणि मेट्रो 12. मेट्रो 10 जो आहे त्याचा मार्ग असणार आहे गायमुख ते मीरा रोड. मेट्रो 11चा मार्ग आहे वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मेट्रो 12चा मार्ग असणार आहे कल्याण ते तळोजा.
CCTV बसविण्यात
या मार्गांचं भूमिपूजन आताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
महामुंबई मेट्रोमध्ये आपलं स्वागत आहे.
तर मेट्रो भवनच्या
पुढील स्टेशन लोअर ओशिवारा.
भूमिपूजनाचा कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहे.
दरवाजे उजव्या बाजूला उघडतील.
मेट्रोचे जे अधिकारी आहेत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मेट्रोच्या या नवीन कोच जो मुंबईमध्ये दाखल झालेला आहे त्याची माहिती देत आहेत.
कृपया दाराला टेकून उभे राहू नका.
थेट जाऊयात स्वाती लोखंडे डोके या घटनास्थळावरून आपल्या सोबत आहेत.
कृपया शारीरिकदृष्ट्या
स्वाती, काय माहिती देशील? पंतप्रधान नरेंद्र मोदी नवीन कोचची माहिती घेत आहेत.
आसने रिकामी करा.
हा जो नवीन कोच आहे तो कोच म्हणजेच मुंबई मेट्रो कशी असेल तो हा कोच आहे, जो साधारणतः जो बंगळुरूमध्ये बनवला आहे आणि साधारणतः एक कोच बनवायला 365 दिवसांचा कालावधी लागतो.
सर, भारत में पहली बार ये क्लैंप लेकर के आए सर.
पण मेक इन इंडिया अंतर्गत हा अवघा 75 दिवसात बनवलेला आहे. हा कोच खरं तर लोकांना म्हणजे मुंबईकर किंवा इतर कोणाला बघायचा असेल त्यासाठी ठेवला जाईल आणि अशा 500 कोचची किंवा अशा 500 डब्यांची ऑर्डर देण्यात आलेली आहे मेट्रो 7 आणि 2 अ साठी. आणि हा कोच खरं तर एक साधारणतः मागच्याच आठवड्यात मुंबईत आला, जो इथे MMRDA ग्राउंडवर ठेवण्यात येणार आहे. हा कोच खरं तर याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते झालेलं आहे आणि आपण बघतोय की ते आतमध्ये या कोचमध्ये गेलेले आहेत आणि स्वतः आर.ए. राजीव जे MMRDA चे आयुक्त आहेत ते आणि मुख्यमंत्री या संदर्भात म्हणजे या कोच संदर्भात सगळी माहिती देताना आपल्याला इथे आपल्याला दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा जो मेट्रोचा कोच आहे खरं तर याच्या आधीच आपण जर बघितलं मेट्रो 1चा कॉरिडॉर, मेट्रो 1 कॉरिडॉरच्या मेट्रो तर त्या इतर देशातनं आयात करण्यात आलेल्या आहेत, पण ही मात्र मेक इन इंडिया अंतर्गत आपल्या भारतातच बेंगळुरूमध्ये बनवण्यात आलेला हा कोच आहे. आणि या कोच संदर्भात आता आपण बघितलं की सगळेजण ही फोटो ऑपॉर्च्युनिटीचे दृश्य आपण दाखवू शकतो. हा कोच जो आहे त्याचं उद्घाटन झाल्यानंतर मग मोदी इकडे येणार आहेत, जिथून मेट्रो 3चं उद्घाटन किंवा मेट्रो या ज्या 3 मेट्रो आहेत त्यांचा भूमिपूजन सोहळा होणार आहे. पण त्याच्या आधीची आपण ही दृश्य दाखवतोय की मुंबई मेट्रोचे पुढचे डबे कसे असतील, कशा डब्यातनं तुम्हाला प्रवास करायचा आहे. हा डबा जो आता आपल्याला बघायला मिळाला तो म्हणजे बेंगळुरूत तयार झालेला अवघ्या 75 दिवसात झालेला हा डबा आहे, ज्याचं खरं तर आपण आता दृश्य बघितलंय. आणि त्याच्यानंतर आता सभास्थळाच्या दिशेनं खरं तर मोदी निघाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. जे स्टेशन आहे ते बाणडोंगरी स्टेशन चा हा परिसर दिसतोय, कारण बाणडोंगरी स्टेशन जे आहे, जो मेट्रो 7चा खरं तर भाग आहे आणि बाणडोंगरी स्टेशन हे बाकी इतर स्टेशनचाच एक म्हणजे त्याच्यासाठी हा पायलट प्रोजेक्ट आपण म्हणू की लोकांना दाखवता येईल की कसं असेल बाणडोंगरीचं स्टेशन, कशा पद्धतीनं म्हणजे एंट्री आणि एक्झिट कशी असेल. जर आपण दिल्ली मेट्रो बघितली तर साधारणतः त्याच्याशी मिळतं जुळतं हे स्टेशन असणार आहे आणि त्याची ही दृश्य आपण इथे बघतोय. खरं तर या सगळ्याचा आढावा घेतात आणि ही मोदी आता सध्या जी ऍड बघतात, पंतप्रधान मोदी जी ऍड बघतात ती MMRDA न तयार केलेली आहे. आणि या ऍड मध्ये खरं तर हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे की आयुष्यातले खूप महत्वाचे तास तुमचे ट्रॅफिक जाम मध्ये अडकतात, तुम्ही आयुष्यातले खूप महत्वाचे क्षण मिस करता आणि हे क्षण तुमचे परत येत नाहीत आणि म्हणूनच MMRDA या मेट्रोचं जाळ तयार करते जेणेकरून तुम्हाला तुमचं आयुष्य सोप्या पद्धतीने जगता यावं. इथे आता आपण जर दृश्य दाखवू शकलो जे मोदी बघतायत, जे पंतप्रधान मोदी बघतायत, या दृश्यांमध्ये आपल्याला लक्षात येते की ही ती जाहिरात आहे जी अमिताभ बच्चन यांच्या आवाजात खरं तर शेवट होतो, पण त्याच्या आधी एका गायिकेने गाणं केले आणि की माझ्या आयुष्यातले क्षण मला परत द्या जे मी मिस केलंय. तर असं एकंदर ही ऍडव्हर्टाइजमेंट आहे, ते बघताना ते ही दृश्य आहेत ती आपण आता बघू शकतोय.
MMRDA बना रहा है
संदीप.
अगदी स्वाती, ही ॲड जरा बघूया काय आहे.
340 किलोमीटर की मेट्रो लाइन, ताकि मुंबई के कोने कोने में आप पहुंचे मिनटों में। मुंबई मिनटों में।
आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी MMRDAनं तयार केलेली ही जाहिरात बघितलेली आहे. मेट्रोचा मुंबईकरांना किती मोठा फायदा होणार आहे यासाठी ही जाहिरात बनवली गेलेली आहे. अमिताभ बच्चन यांच्या आवाजामध्ये आणि त्यांनी सुद्धा त्यामध्ये भूमिका केलेली आहे या जाहिरातीमध्ये. मेट्रोमुळे मुंबईकरांना किती फायदा होणार आहे, या मुंबईतल्या ट्रॅफिकमध्ये आपण किती मुंबईकर जे आहेत ते किती वेळ वाया घालवतो आहोत आणि आपल्या अमूल्य क्षण जे आहे ते आपल्या फॅमिलीसाठी देण्याचे किंवा आपल्या आयुष्यातले महत्त्वाचे जे क्षण आहेत ते आपण या सगळ्या ट्रॅफिकमध्ये वाया घालवत असतो आणि त्यामुळे मेट्रो झाल्यामुळे तुमचा वेळ वाचणार आहे आणि हा वेळ जो आहे ट्रॅफिकमध्ये अडकलेल्याचा किंवा ट्रॅफिकमध्ये जाणारा तो सगळा आपल्या फॅमिलीला देता येणार आहे. अशा प्रकारच्या अशा आशयाची जाहिरात जी आहे ती MMRDAनं केलेली आहे. दिवसेंदिवस मुंबईतलं ट्रॅफिक जे आहे ते वाढत चाललेलं आहे आणि याच अनुषंगानं मेट्रोचे हे जे 12 प्रकल्प आहेत ते पूर्ण झाल्यानंतर, 12 मार्ग आहेत ते पूर्ण झाल्यानंतर खरंच मुंबईमधल्या लोकलचा आणि रस्त्यांवरचा ताण जो आहे तो कमी व्हायला मदत होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता माहिती घेत आहेत. नवीन कोच जो आलेला आहे मेट्रोचा त्या कोचची सुद्धा त्यांनी पाहणी केलेली आहे, अधिकाऱ्यांकडून सगळी माहिती घेतलेली आहे आणि यानंतर आता उद्घाटन समारंभाच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी जात आहेत. हा बाणडोंगरीचं हे स्टेशन आहे ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा हजेरी लावली आणि त्यानंतर आता इथला कार्यक्रम पार पडून ते दुसऱ्या ठिकाणी आता ज्या ठिकाणी 3 मेट्रोंच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी ते पोहोचणार आहेत.
मुंबईमध्ये दाखल झाल्यानंतर लोकमान्य सेवा संघाच्या बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बाणडोंगरी या स्थानकावर मेट्रोच्या पोहोचले. तिथं त्यांनी नवीन कोचचं उद्घाटन केलेलं आहे. नवीन कोचची माहिती समजून घेतलेली आहे. नवीन कोच आत्ता या कोचमध्ये आणि जी मुंबईमध्ये मेट्रो एक सेवा मेट्रो मार्ग घाटकोपर वर्सोवा सुरू आहे त्यामधल्या कोचमध्ये फरक आहे की ते कोच जे आहे ते परदेशामधून आयात करण्यात आलेले आहेत आणि हा कोच जो आहे किंवा इथून पुढच्या मेट्रोला जे वापरले जाणारे कोच आहेत ते भारतीय बनावटीचे असणार आहेत. मेक इन इंडिया अंतर्गत हे कोच बनवण्यात आलेले आहेत आणि पहिला कोच या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. असे 500 कोच जे आहेत ते मुंबईमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये जसजसे मेट्रोचे मार्ग सुरू होतील एक एक करून तसतसे ते दाखल होणार आहेत. आणि मेक इन इंडिया अंतर्गत जवळपास आपण बघितलं आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीप्रमाणे 300 ते 400 दिवस एका या कोचसाठी लागतात.
के मध्य रात को 2:30 बजे तक माननीय प्रधानमंत्री जी को टीवी पर लाइव देखा।
मात्र विक्रमी वेळेमध्ये हा कोच पूर्ण केलेला आहे तर फक्त 65 दिवसांमध्ये.
8 बजे इसरो के कार्यक्रम में सभी वैज्ञानिकों को और इसरो के सभी कर्मचारियों को माननीय प्रधानमंत्री जी ने।
एक छोटासा